नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला मी जी गोष्ट सांगणार आहे ती खूप भीतीदायक आणि भयकत आहे, म्हणजे भूताची गोष्ट सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. संजय हा एक तरुण मुलगा जो पुण्यात नोकरीसाठी गेलेला गावी गावाहून आणि त्याचे आईवडील गावी शेती करायची. मग तो शनिवार रविवार सुट्टी ऑफिसला असू द्या किंवा दिवाळी सुट्टी असू द्या किंवा उन्हाळा सुट्टी असू द्या, त्याला ज जशी सुट्टी भेटल तसं त्याला गावाची खूप ओढ होती. तो गावी सुट्टी लागली की यायचा. मग अशीच त्याला शनिवार रविवार सुट्टी होती आणि तो एका शनिवारी गावी आला बघा. गावी येताना त्याने बघितलं एका कॉर्नरला वळताना की एक मयत झालेली आहे आणि ती मयत अशी तिरडी घेऊन माणसं चालली ती, पुढं माणसं पाठीमागं बायका. आणि मग तो घरी आला. घरी आल्यानंतर आई वडील बी घरी नव्हतं. त्याने शेजारच्या काकूला विचारलं तर त्या म्हणल्या की गावात एक बाई वारली आणि तिकडंच तुझ्या आईवडील मातीला गेलतंय. बरोबर म्हणला, हा त्याच्या लक्षात आलं येताना बघितलेलं. मग तो बसला. काही वेळानंतर त्याचे आईवडील आलं. तेवढा शनिवारी दिवस राहिला. रविवारी त्याची सुट्टी संपली. संध्याकाळी तो सोमवारी जॉबला जायचं म्हणून रविवारी संध्याकाळीच तो चारला निघून गेला पुण्याला. मग काही दिवसांनी अजून त्याला सुट्टी होती बघा तीन दिवसाची. मग महिन्याभरात तो आला. आल्यानंतर पहिल्या दिवशी काही रात्रपाळी लाईट नव्हती. दिवसभर आईवडील शेतात काम करत होतं. लागण चालू होती बघा त्यांच्यात ऊस लावायचं. मग त्यांनी आईवडील शेतात काम करते, त्यांनी बी जाऊन आईवडिलांना काम करू लागितलं, गुरांचं केलं. पोरगं खूप कामाचं होतं बघा. जरी शहरात राहत असलं तर त्याला अतोनात गावाकडलं वेड होतं. आईवडिलांची सेवा करायची, आईवडिलांसोबत जीवन जगायचं त्याला खूप इच्छा होती. पण पैशासाठी आणि नोकरीसाठी तो शिकलेला होता, त्यामुळं तो इथं बी थांबू शकत नव्हता. जसा वेळ मिळेल तसं ते पोरगं आईवडिलांच्या सानिध्यात, निसर्गाच्या सानिध्यात, गावाकडं शेताकडं यायचं. मग पहिल्या दिवशी रात्रपाळी नव्हती. दुसऱ्या दिवशी बी आईवडिलांसोबत तो शेतात मजुरी लावली होती, लागण करायला गेला. दिवसभर लागण केली आणि संध्याकाळी लाईट यायची होती बघा रात्रपाळीनं. शेतकऱ्याला, आपल्या ज सीमेवरील जवानांना, सैनिकांना आणि ड्रायव्हरला यांचं आयुष्य खूप आणि खूप खूप हालाकीचं आहे बघा. कारण की शेतकऱ्याला रात्रभर साप, काही प्राण्यांपासून, जंगली बिबट्या, वाघपासून धोका असतो, तर त्याला सरकार पा रात्रपाळीनं लाईट सोडतंय. ड्रायव्हर माल पोचवणारा असू द्या किंवा ॲम्ब्युलन्सचा असू द्या किंवा एस टी ड्रायव्हर असू द्या, त्याला रात्रभर पोचवायचं म्हणजेच गाडी पोचलीच पाहिजे असं काही त्यांचं ठराव असतात. आणि आपलं जम सीमेवरील जवान बी खूप बर्फात उभा राहतंय, आतंकवादी घुसतात आहे, काही जवान शहीद होतात, मरतात आहे, पण तरी पण तिथं उभाच आहे की आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी. आणि त्या ते जवान रक्षण करतात म्हणून आपण सुखाने घरी झोप घेतोय. हा कायदा बदलला पाहिजे बघा. शेतकऱ्यांना दिवसभर लाईट दिलीच पाहिजे. आणि मग दिवसभर कष्ट केल्यानंतर त्याचा वडील संजयचं चाललं शेतात भिजवायसाठी, ही लागण केलेली असते ना कांड्या, ती पाण्यात दाबते ती बघा. मी जातो म्हणला बापू, तुम्ही नका जाऊ. वडिलांना तो बापू म्हणत होता संजय. आणि वडील चाललेलं त्यांनी थांबवलं. आई म्हणली लेकराला कशाला अंधारचं एकट्याला पाठवताय, म्हणली जा की तुम्ही बी सोबत. आईचं तुम्हाला माहिती आहे लेकरांवर किती जीव असतो. पण तो संजय काय ऐकना म्हणला, दिवसभर तुम्ही काम केलंय, खूप कंटाळा आलाय, बापू इवाळत्यात आहे, पाय दुखत्यात आहे, म्हणून मी लगेच जातो म्हणला, तास दोन तास थोडंच आहे म्हणला दाबायचं आणि येतो. म्हणून तो दहाला लाईट यायची होती. आणि जेवण केल्यानंतर तो एक दीड किलोमीटर त्याचं जी शेत होतं घरापासून दीड किलोमीटर अंतरावर. तो म्हणला जेवण केले. आई म्हणली अरे गाडी नाही नको म्हणला, पेट्रोल कमी त्यात, येताना यायची नाही. मग मी शतपावली करत करत म्हणला जातो शेतात आणि येतो, मला काळजी करू नको, तुम्ही दोघं बी झोपा म्हणला, माझं काम झालं की मी येतो. मग गे घेतली बॅटरी, त्याने मोबाईल घेतला, गेला. जाताना काय सुद्धा नाही त्याला. आणि प गेला की लाईट आली बघा. लाईट आली की मोटर चालू झाली. मोटर चालू झाली की तो तीन तीन साऱ्या पाणी लावायचा आणि ऊसाच्या कांड्या पुढच्या बेल भिजवायला लावल्या की मागच्यात भिजल्या की दाबायचा कांड्या त्यात. मग भिजवत भिजवत निमार्द भिजवायचं झालं की तो वाकत वाकत दाबायचा की त्याला छुन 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 आवाज यायचा बघा पैंजणाचा. म्हणायचा पैंजण ह्यांच्या इकडं तिकडं बघितलं, म्हणलं कोण बाई आली का काय, का कोण मुलगी आली. असं त्याला भास झाला की पैंजण स्त्रियाच घालत्यात. तिकडे त्याने बघितलं सगळीकडे बॅटरी फिरवली, कुणीच नाही. मग त्याने तेवढी सरी सगळी दाबली, पुन्हा आवाज बंद झाला. आणि दुसरी सरी दाबायला सुरू केली की घुंगराचा आवाज यायचा बघा. पैंजण एखाद्या लहान मुलीला खूप घुंगराचं पैंजण आणलेलं असतं का, खूप घुंगरं असतात बघा त्याला, अशी बारीक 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 छुन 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 जास्त वाजते ती बघा. आणि मुलगी पैंजण पायात घातली की आई वडिलांना आवाज दा ऐकायसाठी नसते बघा, इकडं तिकडं अशी चालते की ती घुंगरं छुन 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 वाजते ती. तसा त्याला आवाज खूप वाजायचा आवाज. तो म्हणला मागाशी ऐकलं तर मला वाटलं भास असेल. आणि त्याने अजून एकदा उठला, उभा राहिला, इकडं तिकडं बघितलं.
तर कुणीच नाही आणि आवाज तर यायचा. पुन्हा इकडे तिकडे बघायला लागला, आवाज बंद झाला. झालं अकरा साडे अकराचा टायमिंग झाला, साडे अकरा वाजल्या. थोडं वेळ भिजवलं भेत भेत आणि झाली मोटर बंद. का मोटर बंद झाली म्हणतो विहिरीवर गेला तर टाटरमधल्या वायरी जळल्या होत्या सगळ्या. आणि मग त्यांनी ती बसवायचा प्रयत्न केला, पण त्याच्यापाशी टेस्टर बी नव्हता, पकड बी नव्हती आणि तो हात बी लावू शकत नव्हता, लाईट होती म्हणून. मला आता राहू द्या मला आजच्या दिवस, आता गाडी बी नाही जवळ जाऊन लगेच आणाय जातो, मला घरी झोपतो, उद्याच्या सकाळनं बघा येईन ह्याचं मोटरीचं. मग तो विहिरीवरनं त्या रस्त्याला जिथं त्यांनी खोऱ्यात चप्पल ठेवली होती तिथं आला. खोऱ्यात त्यांनी दाऱ्यावर ठेवला आणि घातली चप्पल आणि निघाला बघा घ घराकडं. बैलगाडीचा रस्ता असतो ना असा पायवाट असतात बघा, तसले पायवाट्यानं तो घरी चालला. डांबरी नव्हती. चालायला लागला की त्याला अजून घुंगराचा आवाज ऐकाय यायला लागला. आता मला काय खरं नाही. मागं त्याने वळून बघितलं, उभा राहिला. धाडसी होता बघा थोडा, पण जरी धाडसी असला तरी माणूस असं काय दिसल्यावर भीतोच बघा. आणि त्याचं काळीज धाक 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 करायला लागलं. बघितलं मागं पैंजण नाही. तो पुढं चालायला लागला, कुणीतरी पैंजण घातलेली बाई त्याच्या मागं चालते असं त्याला भास व्हायचा. तो चालायला लागला, छुन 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 चालत कोणतरी आले, दहा फुटावर जवळ आल्यावर त्याला असं वाटायचं. मागं बघितला काय नसायचं. मग असं थोडा वेळ चालला की थोड्या वेळाने आवाज बंद झाला आणि रडायचा आवाज यायला लागला. आणि रडत रडत म्हणायचा, ती महिला होती जिचा आवाज यायचा, ती रडत रडत म्हणायची, माझ्या दिनूला माझ्याकडे घेऊन ये, माझ्या दिनूला माझ्याकडे घेऊन ये. मग हा म्हणलं ह्याला काहीच कळना दिनू, तरी हा चालायचं काही नाही बंद केलं नाही, चालायचं बंद केलं नाही की हा चालतच राहिला. की आवाज रडायचा बंद झाला, मला बरं झालं आता. की पुन्हा अजून मोठ्याने किंकळण्याचा आवाज यायला लागला. आणि मागं बघितलं वळून तर अक्षरशः दहा फुटावर एक बाई होती, काळी साडी होती तिला, काय अंधारात त्याला काय गा साडी दिसली नाही आणि तिला मुंडकं नव्हतं त्या बाईला, फक्त खांद्यापासून खाली बाई होती, हातात बांगड्या होत्या हिरव्या, साडी घातलेली त्याला दिसायची. मग तो खूप भेला बघा. भेल्यानंतर पटापटापटा चालत त्याने मागं काय बघितलंच नाही, पटापटापटा चालत आला आणि घरी आला तर आई वडील झोपलं होतं. त्याने मोबाईलमध्ये बघितलं किती वाजल्या, साडेबारा वाजल्या होत्या. वडील वाट्यावर, आई अंगणात झोपलं होतं, आई वाट्यावर झोपली होती. तो घरात आत गेला, त्याला काय झोप येता येईना, खूप भेला होता बघा. त्याला तेच तेच दृश्य सारखं सारखं दिसायचं, ती घुंगराचा आवाज, ती बाई, मुंडकं नसलेली बाई आणि ती बोललेली शब्द. मग तो विचार करत करत खूप घाबरला. निमी रात त्यांनी जागून काढली, पण पुन्हा पहाटे पहाटे त्याला झोप डोळा लागला बघा. मग सकाळनं त्याची आई म्हणली, तुला आईला सांगू वाटायचं, पण म्हणला उगाच कशाला, मलाच फिक्स माहिती नाही नेमकं काय घडलं. तोच असा कन्फ्युजनमध्ये होता. मग आई म्हणली, अरे संजय म्हणली काल अमावस्या होती, तू देवाला नारळ फोडला नाही काय नाही. मग त्याच्या लक्षात आलं काल अमावस्या होती. मग त्याने काय विचार केला मनातल्या मनात, आज बी संध्याकाळी रानात जायचं, आज बी दिसतंय का बघायचं. म्हणजे त्याला फिक्स करायचं होतं की दिसतंयच काय आहे ते, त्याला पुरावा पाहिजे होता. म्हणजे आईला वडिलांना तो सांगू शकला असता. मग दुसऱ्या दिवशी बी संध्याकाळी तो रानात गेला, दहाला लाईट आली. आज काय त्यांनी दा कांड्या दाबल्या नाही तर बघा, दारी थोडी धरली. बारापर्यंत तो बसला रानात, हिंडला, विहिरीवर गेला, इकडं तिकडं आला, पण त्याला आज आवाज बी ऐकायला नाही आणि घुंगरं बी नाही, ते कोण बोललं बी नाही आणि त्याला काही भास बी झाला नाही. आज नॉर्मल रात्र त्याची गेली. आला घरी झोपला, झाली त्याची सुट्टी संपली आणि तो पुण्याला निघ निघून गेला. निघून गेला, पुण्यात गेला, पण त्याला मनात एकच होतं की जे माझ्यासोबत घडलं त्याचा पाठपुरावा करायचा, म्हणजे ते कशामुळं घडलं, काय होतं ते, त्याची शहानिशा त्याला करायची होती. पोरगं काय गप्प बसेना. मग तो पुढच्या आमुष्याची वाट बघायला लागला. एका महिन्याने पुढच्या आमुष्या आलीच. आमुष्या आली की तो मुद्दामून सुट्टी काढून घरी आला बघा. उद्या आमुष्या म्हणलं की आज आला, आजचे दिवस राहिला. आणि दुसऱ्या ज्या दिवशी आमुष्या आहे त्या दिवशी संध्याकाळी नेमका तो मुद्दाम अकराच्या टायमाला रानात गेला. अकराच्या टायमाला रानात गेला की रानात जातानाच रस्त्यावरच गावाच्या थोडं बाहेर गेलं की एक म्हातारी बसली होती. कपाळाला मोठा टिळा, सावळा कलर, चेहऱ्यावर तेज, कानात जुनं जुनी डुलं फुलं झुबं असतात जुनी बघा, आणि इरकल चोळी असं त्या म्हातारीचा वेश होता बघा, आणि डोक्यावर पदर घेतलेला. आणि ती काहीतरी अशी खाली बसून दोन पायावर रस्त्यावरच वेचत असलेली त्यांनी बघितली संजयने. हा संजय सगळं शंभर फुटावनं बघत होता. शंभर फुटावर जवळ आला, पुन्हा पन्नास फुटावर त्याने ते उभा राहून सगळं बघितलं. म्हणलं हा तर दिनू आहे, आणि दिनू का वेचतोय मला हे काय. त्याचा पुढं जायचा धडाच झाला नाही. तो महागारी घरी आला बघा. घरी आल्यानंतर संध्याकाळी झोपला. आज सकाळ उठला की त्याने आईला म्हणला, आई काय करती? म्हणली भाजी बनवते. का रे बाळा ये. बसले आईपाशी. म्हणला आई थांब, मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे, मला तुझं काम बाजूला ठेव. म्हणली बोल की. म्हणला मी पहिल्यांदा आलो तेव्हा काय नाही म्हणला झालं, पण दुसऱ्यांदा आलतो म्हणला आपली लागण चालू होती म्हणली. हा म्हणल्या म्हणला मी रात्रीचं दहाला शेतात गेलो आणि त्यांनी सगळी घडलेली टोरी त्याच्या आईला सांगितली. मला पैंजणाचा आवाज ऐकायला यायचं म्हणला, मला मागणं रडत चालायला लागलो तर रडणारी बाई ऐकायला यायची. ती म्हणायची माझ्या दिन दिनूला माझ्यापाशी घेऊन ये, माझ्या दिनूला माझ्यापाशी घेऊन ये म्हण. मग दुसऱ्या बारीनं म्हणला मी मुद्दा म्हणून आमुष्याला रात्री रात्री म्हणला मी आमुषा आहे म्हणून गेलतो तर रस्त्यावर म्हणला दिनू कुंकू लावून म्हणला मोठा टिळा लावून कुंकू लावून साडी घालून दिनू काहीतरी वेचत बसला होता म्हणला. त्या संजय आपल्या आईला हे सगळं सांगतोय. मग त्या संजयच्या आईने कडीला कडी जोडली, धाग्याला धागा जोडलं आणि त्याचा म्हणजे तू घाबरू नको म्हणला. का म्हणली संजयची आई संजयला म्हणली ज्या टायमाला तू आलता त्या टायमाला आम्ही मातीला गेलो होतो म्हणला. हा मला मडबी दिसलेला म्हणला जाताना. म्हणली ती मंगलाबाई होती दिनूची आई आणि आणि खूप दिवसातनं तिला दिनू झाला आणि एकटीच दिनूचा सांभाळ करत होती. त्याचा वडील जेव्हा दिनू लहान होता तेव्हाच त्याचा वडील बेपत्ता झालते, निघून गेलते आणि अजून बी आलेले नाहीत. आता दिनूची परिस्थिती म्हणली खूप बेताची, आई वाढ वारली, शेतजमीन नाही, पोरगं जाते कामाला, करतंय हातानेच खातंय भाकरी, लग्न करायचंय अजून म्हणली त्याचं. मग वारली त्या टायमाला तो आला, त्या टायमाला अचानक अनैसर्गिकपणे तिचा मृत्यू झाला. ती मला कसं काय काहीतरी कारण असेल म्हणजे काहीच कारण नव्हतं. पण म्हणते ती त्या दिनूची आई करणी भूत बाधा प्रेत माणसाचं काढायची, तिला भूत पिशाच त्याचा नाद होता लय. मग ती होम हवन करायची, त्यांनीच कुणीतरी त्याचा तिचा बळी घेतला म्हणते आणि त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला. पण जेव्हा तिचा जाळा तिला चालवली त्या टायमाला गाववाल्यांनी गावाच्या विशीवर काळं राळं पेरलं बघा. काळं राळं असा असतो प्रकार की ती ते वेचल्याशिवाय त्याला अलीकडे येता येत नाही भूताला. मग त्या वेशीवरती वेचत बसलेली तुला जी दिसली ती दिनूचीच आई आहे. आणि ती तुला जी शेतात आवाज येत होता त्या आमुष्याच्या टायमाला नेमकी ती बाहेर निघली होती बघ आणि ती तुला संपर्कात आली. मग म्हणला ती का म्हणायची दिनूला माझ्याकडे घेऊन या. तर त्याची आई संजयची आई म्हणली की तिचा दिनूवर खूप जीव होता आणि ती तर त्या ई राळ्याच्या अलीकडे येऊ शकत नाही. मग ती तुला म्हणत होती माझ्या दिनूला भेटाय माझ्याकडे घेऊन ये.
म्हणजे त्या बाईचा आत्मा अजूनही वर गेलेला नाही बघा. मग हा सगळा उलगडा झाल्यानंतर तो संजय म्हणला मला दिनूला भेटायला जायचं आहे. मग संजय आणि त्याचा एक मित्र आणि त्याची आई दिनूकडे गेली तर तो हाताने कपडे धुत होता. त्याला बोलवलं जवळ, विचारलं कसा आहे बरा आहे, म्हणला बरा आहे, जातो का आम्हाला, म्हणला खातो हातानेच करून. आई वारल्यापासून रडायला लागला आईची आठवण काढून. दोनच महिना आई वारलेलं झालं. मग तेव्हापासून तो संजय पुण्याला गेला की त्या दिनूला ड्रेस आणायचा. जाताना संजय त्याला थोडे पैसे देऊन गेला. खायचं काय सामान किराण्याचा तो संजय त्याला आला की आणून द्यायचा. म्हणजे त्याला कळलं की त्याची आई अजूनही आत्मा वर गेलेला नाही बघा त्या दिनूसाठी. असं खूप अनुभव घडत्यात, कुणाच्या बाबतीत घडलं असत्यालं. अक्षरशः ही गोष्ट सांगताना माझ्या अंगावर काटा आल्या ते. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक बी करत नाही, सबस्क्राईब बी करत नाही. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.